प्रभाग क्रमांक 2 मध्ये मीनाक्षीताई किरण भोसले सज्ज. उपनगराध्यक्षा गोदावरीताई भोसलेंच्या सामाजिक विचारांचा वारसा जपणार किरण अप्पा भोसले. पंढरपूरचं स्थानिक राजकारण म्हटलं की पहिलं नाव येतं ते म्हणजे भोसले यांचं. पंढरपूरच्या राजकीय इतिहासात भोसले कुटुंबाचा दबदबाच आहे. फक्त निवडणुकीच्या कार्यकाळातच राजकारण, निवडणूक संपली की पुन्हा समाजकारण. गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या समाजसेवेसाठी अहोरात्र परिश्रम घेत असलेलं भोसले कुटुंब पंढरीच्या राजकीय पटलावर देखील दबदबा राखून आहे. त्यामुळं पंढरीच्या राजकारणात भोसले घराणं पुन्हा एकदा सज्ज झालंय. माजी उपनगराध्यक्षा गोदावरी ताईंचा वारसा आणि समाजसेवक किरणअप्पा भोसले यांची साथ. मीनाक्षीताई भोसले आता जनतेच्या सेवेसाठी मैदानात उतरलेत. पंढरपूर शहराचा राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलंय. आजपासून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून शहरातील विविध प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीनं जनसंपर्क साधत आहेत. मात्र या सर्वांमध्ये पंढरपूरच्या राजकारणात कायम अग्रस्थानी राहिलेलं एक नाव पुन्हा चर्चेत आलंय, ते भोसले घराणं. कैलासवासी विठ्ठलराव भोसले आणि माजी उपनगराध्यक्ष गोदावरीताई भोसले यांनी नगरसेवक पदावर असताना शहराच्या विकासासाठी आणि समाजकारणासाठी ज्या निष्ठेनं काम केलं, त्याच परंपरेचा वारसा आता त्यांची पुढची पिढी जोपासताना दिसती आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक किरणअप्पा भोसले यांनी गेल्या काही वर्षात पंढरपूर शहरात विकास म्हणजे सेवा आणि सेवा म्हणजे भोसले असा विश्वास निर्माण केलाय. आता हाच वारसा समाजकारणाचा झेंडा पुढे नेण्यासाठी मैदानात त्या उतरल्या आहेत. जनसेविका मीनाक्षीताई किरण भोसले प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असून त्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण शहरभर रंगली आहे. दाळे गल्ली, कर्नल भोसले चौक, नवी पेठ आणि परिसरात भोसले घराण्यांचं वर्चस्व स्पष्ट दिसतंय. मीनाक्षीताई भोसले यांनी कैलासवासी विठ्ठलराव भोसले आणि माजी उपनगराध्यक्ष गोदावरीताई भोसले यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा ध्यास घेतला असून प्रभागातील सर्वच घटकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आगामी निवडणुकीत भोसले घराण्याची तिसरी पिढी मैदानात उतरल्यानं पंढरपूरच्या राजकीय वातावरणात नवचैतन्य आलंय.